एकदा आकाशात एक विचित्र गोष्ट घडू लागली. गावातल्या प्रत्येकाने बघितलं की काही प्राणी अचानक आकाशात उडत आहेत. ससा, मांजर, कुत्रा आणि एका संध्याकाळी तर खुद्द गायीसुद्धा उडताना दिसल्या. सारेजण घाबरले. हे कसं शक्य आहे? कोण करतंय हे? छोट्या माया नावाच्या मुलीची आजी, शांत, गोष्टीमध्ये रमणारी, म्हणाली, हे साधं नाही. मला वाटतं आकाशात कुठेतरी ढगांमध्ये एक घर आहे. ते घर जादुई आहे. मायाने विचारले, मग आपण तिथं जाऊ शकतो का गं आजी? आजीने हसून डोळा मारला आणि म्हणाली, का नाही? पण एक अट आहे. आपल्याला प्रामाणिक आणि निस्वार्थी मनाने प्रयत्न करावा लागेल. त्या दिवशी माया आणि आजीने दोघींनी एकत्र प्रार्थना केली. पुन्हा सकाळी उठल्या तर काय, दोघींच्या अंगावर पंख आले होते. आकाशात झेप घेत त्यांनी उडायला सुरुवात केली आणि काही वेळातच एका पांढऱ्या शुभ्र ढगांमध्ये लपलेलं सुंदर घर त्यांना दिसलं. त्या घराच्या दरवाजात उभा होता एक उडणारा ससा, मोठ्या कानांचा, चष्मा घातलेला आणि गोड हसणारा. ससा म्हणाला, शेवटी तुम्ही आलातच. मी आकाशातील जादूच्या घराचा रक्षक आहे. मी केवळ मुलांच्या स्वच्छ मनाची चाचणी घेत होतो. जे प्राणी प्रेम, सहकार्य आणि प्रामाणिकपणामुळे खास ठरले, त्यांनाच मी उडायला शक्ती दिली आहे. मग आजीने विचारलं, पण हे सगळं करून काय साध्य झालं? ससा म्हणाला, मला एक गोष्ट शिकवायची होती. जे मनाने हलके असतात, स्वार्थाशिवाय इतरांना मदत करतात, तेच खऱ्या अर्थाने उडू शकतात, म्हणजेच उन्नती करू शकतात, प्रगती करू शकतात. मायाने विचार केला, म्हणजे जर आपण सर्वांनी एकमेकांवर प्रेम केलं, मदत केली, तर आपणही उंच जाऊ शकतो. ससा हसून म्हणाला, हां, तू समजलीस, म्हणूनच तुला ही जादूची भेट. त्या दिवसानंतर माया आणि तिच्या आजीने गावात प्रेम, एकोपा आणि मदतीचा संदेश दिला. आकाशातील घराचे रहस्य फक्त त्यांच्यापुरते राहिले, पण गावात प्रेमाचे वारे वाहू लागले. या गोष्टीतून आपण शिकायचं आहे की माणसाने हलकं मन, स्वच्छ विचार आणि मदतीचा हात ठेवला तर तो कुठल्याही उंचीवर पोहोचू शकतो.